एक गाव एक शिवजन्मोत्सव हा संकल्प साकार करणाऱ्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने दिनांक 17, 18, 19 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या विविध भव्य कार्यक्रमासाठी आज स्टेजचे भूमिपूजन संपन्न झाले. या कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराजांच्या दुग्धाभिषेकाने करण्यात आली. तसेच पूजेसाठी ठेवलेल्या भवानी तलवारीचे पूजन आणि गणेश आरती पार पडली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून विधिवत भूमिपूजन करण्यात आले. या सोहळ्यात सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कार्यक्रम पत्रिकेचे लोकार्पण करण्यात आले. सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, रुपाली जीवन रायते, सामाजिक कार्यकर्ते दीपक लोंढे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, शीतल निकम, रवींद्र जोशी, रोहिणी रवींद्र जोशी, योगेश घुगे, अर्चना योगेश घुगे, किरण बडे, यशवंत पवार यांच्या हस्ते स्टेजचे भूमिपूजन संपन्न झाले. दरम्यान या प्रसंगी आमदार सीमा हिरे, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, माजी नगरसेविका माधुरी बोलकर, इंदुबाई नागरे, योगिता आहेर, नंदुशेठ जाधव, दिलीप गिरासे, गोकुळ निगळ, स्वप्नील पाटील, राजाराम पाटील, भगवान काकड, विकास सोनवणे, वृषाली सोनवणे, गीता जाधव, कल्पना पाटोळे, जान्हवी तांबे, रोहिणी देवरे आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान तसेच शिवप्रेमी शिवजन्मोत्सव समिती माजी अध्यक्ष बाळा निगळ, सचिन आबा गांगुडे, निवृत्ती इंगोले, किशोर निकम, संजय राऊत, जी एस सावळे, तसेच मुन्ना तुपे, देवा जाधव, दीपक वाकचौरे, वैभव ढुकले, ज्ञानेश्वर निकळ, समाधान देवरे, महेश आयर, धीरज शेळके, राजेंद्र पाटील, किरण पाटोळे, रवी पाटील, गौरव जाधव, नरेश सोनवणे, हेमंत शिरसाट, शरद शिंदे, रवींद्र देवरे, हिरमन रोकडे, अनिल सोनवणे, चंद्रकिशोर मुंदडा, एकनाथराव तिडके, योगेश गांगुडे यांचाही या सोहळ्यास उपस्थिती लाभली. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते व कार्याध्यक्ष दीक्षाताई दीपक लोंढे व तसेच नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे यांनी अधिक माहिती दिली.
समानाय स्वाहा ब्रह्मणे नमः. नैवेद्यं प्रक्षालनं समर्पयामि.
कृपा जयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
पुरती जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी हिरे जरिता मुकुट शोभतो भरा रुंजुन तेनु पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
सातपूर शिवजन्मोत्सवाच्या वतीने 2025च्या वर्षी आपण एक 15 तारखेपासून तर 19 तारखेपर्यंत एक सप्ताह शिवाजी महाराजांच्या नावाने आपण केलेला आहे. 14 तारखेला काल आपला वक्तृत्व स्पर्धा झालेला आहे. 15 तारखेला पोवाड्याचा कार्यक्रम आहे आणि आज 13 तारखेला आपण भूमिपूजनाचा कार्यक्रम केलेला आहे. 17 तारखेला आपला सर्व शाळेत सांस्कृतिक मुलांचा कार्यक्रम आहे. 18 तारखेला पाळण्याचा कार्यक्रम आहे आणि 19 तारखेला शिवसह्याद्री महानाट्याचा कार्यक्रम आहे. ते सर्व कार्यक्रमाच्या आयोजनाने आज स्टेजचं भूमिपूजन आज सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत आज सातपूर शिवजन्मोत्सव वतीने करण्यात आलं. मी सर्वप्रथम सर्व देणगीदारांचा, सर्व सभासदांचा व सर्व प्रमुख पाहुण्यांचा मी सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कमिटीच्या वतीने मी सर्वांचे आभार व्यक्त करतो का आपण सर्व या ठिकाणी कार्यक्रमाला आला व कार्यक्रमाची आशा हे वाढवली, त्यामुळे मी सर्व शिवजन्मोत्सव समिती व सर्वांचे आभार व्यक्त करतो. व तसेच 15 तारखेला सातपूर येथे पोवाड्याचा शाहीर स्वप्नील डुंबरेच्या पोवाड्याचा कार्यक्रम आहे. या ठिकाणी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे 17, 18, 19 3 दिवस या ठिकाणी सातपूर जाणता राजा ग्राउंड या ठिकाणी अशोक या ठिकाणी आज हा कार्यक्रम आहे. आपण सर्वांनी जसे आज उपस्थित राहील तसंच आपण पुढचे 4-5 दिवसही मोठ्या संख्येने उपस्थित राहाल अशी आशा व्यक्त करतो व थांबतो. धन्यवाद.
आज सातपूर शिवजन्मोत्सव समिती 2025 यांच्या वतीने आज जाणता राजा मैदान या ठिकाणी स्टेजच्या भूमिपूजन, त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभिषेक या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी अनेक क्षेत्रातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहून या कार्यक्रमाची सर्वांनी शोभा वाढवली. त्याबद्दल मी सर्व मान्यवरांचे, सभासदांचे आणि देणगीदारांचे खूप खूप आभार मानते. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांना माहीत आहे की 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव सोहळा हा मोठ्या थाटामाटात या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्या प्रसंगी 15 फेब्रुवारीला पोवाड्याचा कार्यक्रम हा छत्रपती शिवाजी मार्केट या ठिकाणी आयोजित केला असून त्यावेळेस सुद्धा आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. त्याचप्रमाणे 16 तारखेला सुद्धा 17 तारखेला सांस्कृतिक कार्यक्रम, 18 तारखेला पाळण्याचा कार्यक्रम आणि 19 तारखेला शिवसह्याद्री हे नाटक मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना विनंती करते. आज या ठिकाणी सर्व आलेत, पत्रकार बंधू सुद्धा मोठ्या संख्येने आलेत, त्यांचे सुद्धा आभार मानते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
येत्या 19 तारखेला होणाऱ्या सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने भव्य अशा प्रमाणात शिवछत्रपती जयंती जन्मोत्सव इथे साजरा होणार आहे. त्याकरता आज सकाळी आमचे अध्यक्ष जीवनजी रायते, आमच्या कार्याध्यक्ष दीक्षाताई लोंढे, सगळेच पदाधिकारी सगळ्यांच्या हस्ते आज सातपूर येथे जाणता राजा या मैदानावर भूमिपूजन स्टेजचं करण्यात आलेलं आहे. अनेक कार्यक्रमांचं आयोजन या 4 दिवसात होणार आहे. येत्या 15 तारखेला स्वप्नीलजी डुंबरे यांचा पोवाड्याचा कार्यक्रम, जो आपण बघतो की अतिशय महाराष्ट्रभर गाजलेला असा पोवाड्यांचा कार्यक्रम आहे, तो 15 तारखेला होणार आहे. त्याचबरोबर 17 तारखेला सामूहिक नृत्य स्पर्धा विद्यार्थ्यांच्या, या संपूर्ण सातपूर शहरातले जे शाळेतले विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांना संधी मिळावी, व्यासपीठ मिळावं याकरता त्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या पाऊलखुणा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा आणि शिवपालखी शिवपूजन सोहळा असा 18 व 19 तारखेला अशा भव्य कार्यक्रमांचं, म्हणजे 15 ते 19 या चारही दिवस या कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. अतिशय सुंदर असे कार्यक्रमांचं आयोजन या समितीने केलेलं आहे. मी संपूर्ण नाशिककरांना आवाहन करेल की या कार्यक्रमांची रूपरेषा आपल्याला मीडियाच्या माध्यमातून मिळेलच. आपण सर्वांनी आवर्जून या सगळ्या कार्यक्रमांना जरूर उपस्थित राहा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव अतिशय दिमाखदारपणे साजरा होणार आहे. आपण जरूर या कार्यक्रमाला या असं मी नम्र आवाहन आपल्या सगळ्यांना करते.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.